Standard deduction संदर्भात केंद्रीय अर्थसंकल्पातील निर्णय हा करदात्यांसाठी दिलासा देणारा ठरू शकतो. पण स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे नेमकं काय, जाणून घेऊया या रीलमधून. स्टँडर्ड डिडक्शन हे सरकारी किंवा प्रायव्हेट क्षेत्रात काम करणाऱ्या आणि I T R file करणाऱ्या सगळ्याच कर्मचाऱ्यांना लागू होते. माजी केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार अठरा साली स्टँडर्ड डिडक्शन सुरू केले. सुरुवातीला चाळीस हजार असलेली रक्कम दोन हजार एकोणीस मध्ये वाढवून पन्नास हजार करण्यात आली. स्टँडर्ड डिडक्शन हे आयकर कायद्यांतर्गत पगारातूनच कपात करण्यास परवानगी देते. सध्याची आर्थिक परिस्थिती, ज्यामध्ये वाढती महागाई आणि पगारदार व्यक्तींसाठी उच्च राहणीमानाचा खर्च समाविष्ट आहे, त्यामुळे काहींना सध्याचे स्टँडर्ड डिडक्शन तुलनेने माफक वाटू शकते. स्टँडर्ड डिडक्शन वाढवल्यास पगारातून उत्पन्न मिळवणाऱ्या आणि व्यावसायिक सोर्सेसमधून कमाई करणाऱ्या व्यक्तींमधील इक्विटीला चालना मिळेल. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.